तिकडे आमची माता बहीण रडते इकडे चौघी चौज रडायला लागल्या आता याला पडायचं महिलांचा प्रेम मी महिला मुंड थोडस माझ्या घरातलं सांगतो तुम्हाला माझ्या घरातलं माझी आई त्या जीवानी आहे तेव्हा का त्या जीवानी माझी मम्मी माझी मदर आयरणी भाषेत म्हणतात माडी हिंदी भाषेमध्ये म्हणतात मा मराठी भाषेमध्ये म्हणतात आई हे मग माझी आई ते आईसारखी आहे मी जोपर्यंत घरी जात नाही तोपर्यंत माझी आई झोपत नाही मी घरी गेले का कोणाला काय वाटत हा तुम्ही तुम्ही तिला काय वाटते काय माहित आहे मुठभर मीठ घेते मौऱ्या घेते फडा घेते आणि माझ्यावर उकरून फेकते तेव्हा ती झोपते तिला म्हणतात आईची माया म्हणून म्हणायचं ती रत्ना रत <laughs> रखारकी <laughs> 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 यांना म्हणायचं खास लिकीची आई बर का जोरदार टाळ दा आमच्या मम्मी नाव सांगा मंगल आबासाहेब बापघर यांच्या वतीने खास माझ्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस आहे पंच कमिटी अहो तुम्ही बक्ष देतात नवल काय पण महिलांनी बक्ष दिला पाहिजे त्याला म्हणतात कार्यक्रम मग चिमणी माझी माझी हरण चालली सरजी धोत्रे आमच्या आईने माझ्यासाठी या गरीब दुबळ्या लेखीसाठी शंभर रुपयाचं बक्षीस दिले ताईंच माईचं माझ्या मनपूर्वक आभार मग ती आई काय म्हणते हरण चालली कळप सोडू ना मग त्या दावायला म्हणत आहे बर का पंच कमिटी लक्ष ठेवा बैलांकडे तिकडे आमची माता बहीण रडते इकडे दोघे चौघी जण रडायला लागले का याला म्हणायचं महिलांचं प्रेम जीवन हवा पोरीला जेजा वाइबू जेवा लावा मोरी लामा जेजा यांच्या सुद्धा लेकीवरती प्रेम आहे माझ्यासारख्या आई माझ्या म्हणते जावायला नाही का मग अशि कडव्या मध्ये काय सांगितलं म्हणजे लग्न झालंय नाही काग्न झाल्यानंतर ती आई म्हणते जाताना वाटा लावताना त्या जावायला

का म्हणून ही आई म्हणते सांभाळून निवारे हो दादा जीवनावा पूर्ण मागण्या काय काय पण दगडाबाई दगडाबाईनाथ जावळे यांच्या स्मरणार्थ माझ्यासारख्या लेकीला पाचशे रुपयाचं नव्हे तर शंभर का व्हायला पण जोरदार महिला तुम्ही बक्षीसारिवा ला

सनई ताफा मग काय तर माझ्या नवऱ्याने मला सही करायला शिकवली ना मला माहित शंभर रुपयाचं बक्ष दिलंय ते पाणी सेनाला लागायचं हाय का नाही अरे सेनानी सारवून घेवा लागायचे हाय का नाही पण आता तसं नाही सोन्याची सोडून सोन्याची भावली आमचं कमिटीच पोलिस सारखं लक्ष असत सगळीकडे दोनशे रुपये दिलेत महिला मंडळ काय सांगतात माहित आहे का ताई तुम्ही ना माग तोंड करून चोरून शिट्टी वाजवताय मी बघितली तुम्हाला विनंती दोनशे रुपये घ्या पण व पण शिट्टी झाली पाहिजे कुणा कुणाला आवडते शिट्टी वाजवलेली फक्त एवढ्यालाच मग नका जाऊ द्या नाही का जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे जोरदार टाळ्या मग ही भाऊ काय म्हणतोय माहित आहे का, का। भाऊ या ठिकाणी ती बहीण म्हणत आहे भावाला Yeah. पण शंभरच घ्या म्हणते ती तेच वर आल्यामुळं आता दोनशे बी घ्यायला पाहिजे आहे का नाही खालून दिला असता तर शंभर घेतला असता पण वर आल्यामुळं अहो ते म्हणते घ्या या ठिकाणी आमचा दादा यांच्या वतीने सुद्धा शंभर रुपयाचं बक्षीस त्याचं नाव आहे कोतकर पाटील गोरवे गुंडेगाव राहुल खोतकर दोनशे रुपयाचं बक्षी दिलंय कुठे ते कुठे गेलं बहिण बहिणा सासर बहिणा